श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर सगळ्यांनी जे अनुभव सांगितले होते, म्हणजे प्रत्येकाला अनुभूती येते स्वामींची, ते सगळेजण सांगतात की ते सराफ काका आहेत. सराफ काका 2-3 वर्ष झालं स्वामी केंद्रात येतात, पण स्वामी केंद्रात येतात तर सेवेकऱ्यांबरोबर ते कधीच बसत नाहीत. चप्पल स्टँडच्या तिथे म्हणजे चप्पलची व्यवस्था लावण्यासाठी काका तिथे तत्पर असतात नेहमी. ते आम्हाला बघून त्यांना आश्चर्य वाटतं की ह्या वयात पण त्यांनी कधीच असे बसून आरत्या किंवा भजन असं करत नाहीत, पण चप्पल स्टँडच्या तिथं ते तत्पर असतात. ते बघून मला कुतूहल वाटलं, तर काकांच्या तोंडून मला त्यांचा एक अनुभव ऐकायचा आहे. बघूया काका काय बोलतात. एक मिनिट हं. श्री स्वामी समर्थ काका.
श्री स्वामी समर्थ.
हे आपले सराफ काका आहेत. तर मला ऐकायचं आहे, म्हणजे नेहमी तुम्ही असतात तिथे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ हसून बोलतात, तेव्हा आम्हाला असं भरून येतं कधी कधी, म्हणजे काकांची ऊर्जा किती छान आहे. बोला.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी देवानुग्रह करून जे काही मी जो काही मी माझ्या आयुष्यात अनुभव घेतला, स्वामींचा प्रवास माझा, मी माझं नाव राजेंद्र प्रल्हाद सराफ, राहणार भांडूप. 1959पासून मी मुलुंडमध्येच राहत होतो. 1990ला काही कारणास्तव भांडूपला शिफ्ट झालो आणि खरं तर लहानपणापासून मुलुंडात राहत होतो. अगदी स्वामींच्या मठाच्या बाजूलाच राहत होतो केसरबागमध्ये. पण समोर न जात होतो, फक्त नमस्कार, बाहेर नमस्कार करत होतो, पण स्वामींचं बोलावणं काही आलं नाही मला. आणि स्वामींचं बोलावणं आलं ते डायरेक्ट 2022 ऑगस्ट 2022ला स्वामींचं बोलावणं आलं आणि माझा प्रवास, सुरुवातीचा प्रवास डायरेक्ट त्र्यंबकेश्वरहून. सुरुवातीला पहिल्या दिवशी दिंडोरीला गेलो. तिथे थोडीशी रात्रसेवा मिळाली. रविवारी मल्हारी सप्तशती पाठ मिळाला. तिथून गुरुपीठला गेलो. नंतर गुरुपीठला गेल्यावर काय काय झालं ते माझंच मला माहीत नाही. 8 दिवसांनी परत नवनाथ पारायणाला गेलो. पारायण पूर्ण झालं, एक दिवशी नवनाथ पारायण होतं आणि तिथून माझा खरा प्रवास, स्वामींचा प्रवास सुरू झाला. स्वामी समर्थ मार्गाचा प्रवास सुरू झाला. त्याच्यानंतर मुलुंड केंद्रामध्ये जे दिंडोरी प्रणित मुलुंड तारासिंग तलावामध्ये जे केंद्र आहे, 2015 साली मी फक्त एकदा येऊन गेलो. तेव्हा जुन्या वास्तूमध्ये स्वामींचा हे होता. डायरेक्ट 2022ला आलो, पहिल्यांदाच आलो आणि आलो ते सकाळच्या आरतीला आलो आणि तेव्हापासून भूपाळीवर माझं इतकं प्रेम जडलं की एक दिवस जरी भूपाळी मिस झाली तरी असं वाटतं की एक वर्ष गेलं. तर त्याच्यानंतर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये केंद्राचा दत्तजयंतीनिमित्त सप्ताह होता. कारण इतकं इतकं म्हणजे खरं शब्द नाही माझ्याकडे बोलायला की इथे आल्यावर मला जे काही मिळालं खूप मिळालं आणि सेवेची भूक लागली होती.
तर मिसेसशी चर्चा केली मी, तर मिसेस म्हणाले मी पारायणाला बसते, तुम्ही सेवा करा. तर मिसेस 6 दिवस पारायण, ते गुरुचरित्र पारायण झालं, त्या पारायणाला बसली, तिने ते पारायण पूर्ण झालं. नंतर मी सेवा केली तर माझ्या मनाला रुखरुख होती की मिसेस पारायणाला बसली, माऊलींना म्हटलं आपलं पारायण कधी होणार?
हां.
माऊली म्हणाल्या होईल, काही काळजी करू नका. तर लगेच 8 दिवसामध्ये व्हॉट्सअपवर मला मुलुंड केंद्रातर्फे मेसेज आला की दादरला शिंदेवाडीमध्ये गुरुचरित्र पारायण सप्ताह आहे.
हं.
म्हणजे फक्त मनात आणायची खोटी, स्वामी द्यायला बसले. लगेच मला दिलं.
हो.
10 वाजून 10 मिनिटांनी मी व्हॉट्सअपवर मेसेज बघितला, केंद्रप्रमुख गुरव काका त्यांना पहिले फोन केला. म्हटलं त्यांची पहिले परवानगी घेऊया, कारण नवीन होतो, कुठलंही पाऊल टाकायचं तर म्हटलं आपण विचार करून टाकलेलं बरं.
हो.
गुरव काकांना फोन केला, त्यांना सांगितलं, म्हटलं असं असं आहे, माझ्या मनात इच्छा होती की पारायण कधी करायला मिळेल, आणि स्वामींनी लगेच मला संधी दिली. गुरव काका म्हणाले हो काही हरकत नाही, जायला काही हरकत नाही. मग तिथल्या केंद्रप्रमुखांना मी ताबडतोब फोन केला 10 वाजून 40 मिनिटांनी.
हं.
म्हणाले कोण बोलताय? म्हटलं राजेंद्र सराफ मुलुंड पूर्व केंद्रातून बोलतोय. तर म्हटलं असं असं व्हॉट्सअपवर मेसेज होता सप्ताहाबद्दल.
हं.
तर म्हटलं केंद्रप्रमुखांनी परवानगी दिली तर माझं नाव घ्या तुम्ही. तर म्हणाले दादर केंद्रामधून अजून कोणाचाही फोन आलेला नाही की तुम्ही पहिले असे आहात की मुलुंडवरून तुमचा फोन येतो.
ओके.
म्हटलं स्वामींनी मला परवानगी दिली म्हणून ताबडतोब फोन केला, तुमची काही हरकत नसेल तर माझं नाव घेऊन घ्या.
हं.
त्यांनी नाव लिहून घेतलं. नंतर व्हॉट्सअपवर मेसेज होता सप्ताह कधीपासून सुरू आहे, काय सुरू आहे. पहिल्या दिवसापासून सुरुवात झाली. पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला, चौथ्या दिवशी रात्री तिथे केंद्रप्रमुख म्हणायला लागले, सराफ साहेब प्रहरीला येणार का तुम्ही? म्हटलं हो, मला सेवा तर द्या.
हो.
आता मी नवीन असल्यामुळे त्यांना विचारलं ना, डायरेक्ट विचारू शकत नव्हतो, पण त्यांनी स्वतःहून मला सांगितलं की तुम्ही प्रहरीला या.
बरोबर.
मग 2 दिवस मला प्रहर सेवा करायची संधी मिळाली, रात्रसेवा करायची संधी मिळाली. आणि नंतर मग पाचव्या दिवशी असं झालं की माझ्या पोटात थोडंसं दुखायला लागलं.
हं.
कधी नव्हतं तो आयुष्यात एवढं पोटात दुखायला लागलं. तर स्वामींना मी प्रार्थना केली की स्वामी कसंही करून माझं ना पारायण पूर्ण होऊ द्या, जे काय असेल ते तुम्ही सांभाळून घ्या, पण माझं पारायण पूर्ण होऊ द्या.
पारायण. सांभाळून.
पाचव्या दिवशी तसं झालं. त्याच्यानंतर सहाव्या दिवशी परत पोटात आणि कंबर दुखायला लागली.
हं.
इतकं दुखणं सुरू झालं की मला सहन होईना.
हं.
स्वामींना एकच मागणं मागत होतो, स्वामी माझं पारायण पूर्ण होऊ द्या. सहावा दिवस गेला, परत सातवा दिवस गेला. मी ते दुखणं स्वामींवर सोडलं होतं, स्वामी तुम्हीच सांभाळून घ्या, माझं पारायण पूर्ण झालं पाहिजे आणि जो कार्यक्रम इथे आहे तो पूर्ण व्यवस्थित पार पडल्यानंतर जे काय असेल ते तुम्ही द्या मला, माझा स्वीकार करायला मी तयार आहे.
सातव्या दिवशी पारायण पूर्ण झालं. तिथे होम हवन सुद्धा करायला मला परवानगी मिळाली. तिथले केंद्रप्रमुखांनी मला बसायला दिलं. प्रहरी सेवा झाली, रात्रसेवा तिथे मिळाली. तेव्हा मला रात्रसेवेचा वेळ लागला.
हो.
त्याच्यानंतर पारायण पूर्ण झालं. दुसऱ्या दिवशी आणखी महाआरती महाप्रसाद झाला. घरी आलो. घरी आल्यावर घरी सांगितलं, माझं दुखणं सांगितलं. मी पारायण पूर्ण होतं घरी सांगायचं नाही असं ठरवलं होतं, कारण घरच्यांना सांगितलं तर मग त्यांनी मला येऊ दिलं नसतं. पण पारायण पूर्ण झाल्यानंतर मग मोठ्या मोठ्या मुलाला म्हणायला लागला की आपण चेकअप करून घेऊ, फुल बॉडी चेकअप करून घेऊ. ताबडतोब पहिले 2 दिवस फॅमिली डॉक्टरचं औषध घेतलं. 2 दिवस ते दुखणं थांबलं. परत तिसऱ्या दिवशी सुरू झालं. सुरू झाल्यानंतर मुलाने ठरवलं फुल बॉडी चेकअप करून घेऊ. म्हणून पश्चिमेला वीणानगरला हेल्थ स्प्रिंग म्हणून आहे, तर तिथे फुल बॉडी चेकअप केलं. फुल बॉडी चेकअप केल्यावर तिथे सोनोग्राफीमध्ये त्यांना थोडासा डाऊट आला, काहीतरी प्रॉब्लेम आहे असं त्यांनी मला सांगितलं नाही, माझ्या कुटुंबातल्या मेंबर्सना सांगितलं.
मुलाला
माझ्या मोठ्या मुलाला सांगितल्यावर तो म्हणाला आता पुढचं काय? मग ते म्हणाले की ताबडतोब तुम्ही CT scan करून घ्या. मग तिथेच लगेच 2 दिवसामध्ये CT स्कॅनचं अपॉइंटमेंट घेतली आणि करून घेतलं. CT scan झाल्यावर परत त्यांना काहीतरी डायग्नोज झालं. मग त्यांनी मुलांना सांगितलं की असं असं आहे, काहीतरी डाऊट येतो आहे, प्रॉब्लेम आहे, तुम्ही डिले करू नका. तिथून मग ताबडतोब समोर मातोश्री म्हणून एक CT scan centre आहे, MRI वगैरे करता, तर तिथे घेऊन गेलेत मला. तिथे घेऊन गेलो, मग तिथे कोलोनस्कॉपी करायला सांगितलं.
अच्छा.
मग कोलोनस्कॉपी केल्यावर तिथे मात्र घरच्यांना कन्फर्म झालं. त्यांनी ते बायोप्सी काढून चेकिंगला पाठवली. मग 2 दिवसांनी रिपोर्ट आले. घरच्यांना थोडासा संशय आला होता की काहीतरी प्रॉब्लेम आहे, पण त्यांनी मला काही सांगितलं नाही. आणि 2 दिवसानंतर रिपोर्ट आले, तर रिपोर्टमध्ये कोलोन कॅन्सर निघाला. कोलोन कॅन्सर निघाला, त्यांनी मला काहीही सांगितलं नाही. मग शेवटी रिपोर्ट वगैरे घेऊन आम्ही मुलुंडला फोर्टिस हॉस्पिटलमध्ये गेलो. मग फोर्टिस हॉस्पिटलमध्ये जायच्या आधी डॉक्टर अनिल हेरूर म्हणून आहेत, LBS Mahatma त्यांचं मोठं डिस्पेन्सरी आहे, तिथे गेलो. तिथे त्यांना रिपोर्ट दाखवले. रिपोर्ट दाखवल्यावर त्यांनी मला धीर दिला. मला खरं माहीत नव्हतं की काय प्रॉब्लेम आहे, पण जेव्हा तिथे गेल्यावर बोर्ड बघितला कॅन्सर, तेव्हा
धीर सुटला.
हां, तरी पण माझ्या कुटुंबातले माझी मिसेस, माझी 2 मुलं अमोल, अक्षय आणि माझी मिसेस स्मिता, सौ स्मिता, त्यांनी मला इतका धीर दिला, इतका धीर दिला की डोळ्यातनं अश्रू, फक्त एक 4-5 अश्रू आले असतील. त्यांनी सांगितलं काहीही काळजी करू नका. ताबडतोब डॉक्टर अनिल हेरूर साहेबांनी 2 दिवसामध्ये डेट दिली.
कोण बोलते?
म्हणून फोर्टिस हॉस्पिटलला अपॉइंटमेंट दिली. ताबडतोब तिथे ऑपरेशनची डेट फिक्स झाली. ॲडमिशनच्या वेळेला सुद्धा खरंच स्वामींनी इतकं मला सांभाळलं आहे की शब्दच नाही, कोणत्या शब्दात सांगावं तेच कळत नाही. ॲडमिशन काउंटरला गेल्यावर त्यांनी सांगितलं 2 लाख रुपये भरा. तर 2 लाख रुपये तर माझ्याकडे नव्हते. अचानक सांगितलं, शक्य नव्हतं मला. मग मुलांना सांगितलं कमीत कमी 20,000 रुपये भरा, ॲडमिशन करून घ्या आणि मग तुम्ही दुसऱ्या दिवशी काहीतरी पेमेंट जमा करा. मी प्रश्न पडला, मला खूप रडायला आला. म्हणून स्वामी आता काहीतरी मार्ग काढा म्हणून मुलांना म्हटलं जाऊ दे, आपण पेमेंटची सोय करूया आणि ज्यावेळेला पेमेंट हातात येईल त्यावेळेला आपण ॲडमिशन करू. तर म्हणाला लागला, मुलगा म्हणाला लागला, ठीक आहे बाबा, तुम्ही कसं टेन्शन घेता, आपण 20,000 करून ॲडमिशन तर करून घेऊ. 20,000 रुपये भरले, ॲडमिशन घेतली. नंतर मी स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडमध्ये सिनियर ऑफिस सुपरिटेंडंट म्हणून जॉबला होतो. तर माझ्या साहेबांना मी फोन केला. त्यावेळेला माझे साहेब पंकज कुमार सिंग हे चेन्नईला होते आणि त्यांना सांगितलं असा असा प्रॉब्लेम झाला, असा असा डायग्नोज झाला आहे. तर त्यांनी डायरेक्ट न्यू इंडिया इन्शुरन्सच्या MDला फोन केला आणि सांगितलं, Saraf is my person, he should be admitted without any difficulty and he should be taken care of. तर ॲडमिट झालो. दुसऱ्या दिवशी ऑपरेशन, सकाळी मला 10:30 वाजता ऑपरेशन थिएटरमध्ये गेलो. त्यावेळेला फक्त माझं नामस्मरण चालू होतं, श्री स्वामी समर्थ, दुसरं काहीच नाही. ऑपरेशन थिएटरमध्ये जाण्यापर्यंत माझं नामस्मरण चालू होतं. इवन जे इंजेक्शन देतात, बेशुद्ध करताना जे इंजेक्शन देतात ते देईस्तोवर माझं नामस्मरण चालू होतं. माझी मिसेस आणि दोन्ही मुलं बाहेर बसून सारामृत पाठ वाचत होते, दोन्ही मुलं नामस्मरण करत होते. 4 तासामध्ये ऑपरेशन झालं. 4 तासात ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्या झाल्या रूममध्ये न्यायच्या आधीच मी शुद्धीवर आलो आणि स्वामी बरोबर होते, त्यामुळे मला काळजीच नव्हती.
बरोबर.
आणि शुद्धीवर आलो तर डॉक्टर एकदम शॉक होता त्यांना, एवढं लवकर कसं काय तुम्ही शुद्धीवर आला? म्हणून स्वामी बरोबर होते, मग काय. वॉर्डमध्ये नेला. वॉर्डमध्ये नेल्यानंतर एक 4-5 दिवस ठेवलं मला. खूप त्रास व्हायचा मला, इतका त्रास व्हायचा, पण त्या त्रासामध्ये सुद्धा श्री स्वामी समर्थ माझा जप चालू असायचा. मिसेस रात्री रात्री बसून सारामृतपान चालू ठेवला की नाही. आणि ही सगळे धावपळ करण्यासाठी स्वामी कशी सोय करून ठेवतात, हा सगळा त्रास होणार आहे, हे होणार आहे हे स्वामींना माहिती होतं. एक वर्षाआधी मुलाने होंडा सिटी गाडी घेतली आणि बरोबर ऑपरेशनच्या वेळेला जेव्हा डायग्नोज झाला तेव्हा कुठेही धावपळ करायला गाडी सतत मुलाची रेडी असायची. म्हणजे स्वामींना जे माहीत असतं ते आधीच सोय करून ठेवतात. स्वामींना म्हटलं, स्वामी सगळं तुम्हाला माहीत होतं म्हणून मुलाने गाडी घेतली, अचानक गाडी घेतली, पण त्याचा फायदा मला ऑपरेशनच्या वेळेला झाला. त्याच्यानंतर ऑपरेशन वगैरे झालं. ऑपरेशन झाल्यानंतर 3 महिन्याने मला, एक महिना एक दीड महिन्याने डॉक्टर बोमन डाबर बरं ते त्याच्या आधी विषय असं की माझं बिल झालं 5.5 लाख रुपये.
टोटल बिल झालं 5.5 लाख रुपये. हे माझ्या आवाक्या बाहेरचं होतं, पण माझी इन्शुरन्स पॉलिसी होती, कंपनीतर्फे इन्शुरन्स पॉलिसी होती आणि माझ्या साहेबांनी MDना फोन केला होता, त्यामुळे 5 लाख रुपये अप्रूव्ह झाले आणि जे 50,000 रुपये वर होते ते सुद्धा त्या फोर्टिस हॉस्पिटलने म्हणजे माफ केले, खरं सांगायचं.
स्वामी.
त्यामुळे मला एकही रुपया भरावा लागला नाही. त्याच्यानंतर 1-1.5 महिन्याने फॉलोअपला गेलो. डॉक्टर बोमन दाबर म्हणून आहे, कॅन्सर स्पेशलिस्ट आहे. त्यांनी मला कन्सल्ट केलं, मला विचारलं की आता किमोग्राफी घ्यायच्या तर कशा करायच्या, रेडिएशनने करायचं, टॅबलेटने करायचं, टॅबलेट किमोग्राफी असते, नवीन निघालेली आहे. तर म्हटलं माझी काही हरकत नाही, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. ते म्हणाले खूप त्रास होईल तुम्हाला, कारण तुमचं एज वगैरे बघून खूप त्रास होईल तुम्हाला, आधीच अलर्ट करतो. म्हटलं काही हरकत नाही, माझं जे व्हायचं होतं भोग होते ते भोगायचे नाही, काही हरकत नाही. म्हटलं काही असू द्या, तुम्हाला जी योग्य वाटेल ट्रीटमेंट ती द्या मला. मग ते म्हणाले आपण पहिली किमोग्राफी टॅबलेट किमोग्राफी करूया, त्याच्यामध्ये तुमच्यावर काय साईड इफेक्ट होतात ते बघूया आणि त्याप्रमाणे आपण सूट झाली तर मग आपण कंटिन्यू करू आणि नाही तर मग आपण रेडिएशन करू. म्हटलं चालेल, काही हरकत नाही. पण पहिली टॅबलेट किमोग्राफी जेव्हा झाली, डॉक्टर हैराण झाले की सराफ साहेब तुम्ही कशी काय सहन केली की तुमच्यासारख्या माणसाने टॅबलेट किमोग्राफी काही त्रास न होता कसं काय? I am really shock, what is the secret of it? म्हटलं माझी गुरुमाऊली श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ते म्हणाले बघा तुमचे केस जातील, तुम्हाला पथ्य पाळावे लागतील. म्हटलं काही हरकत नाही, जे होईल ते आता स्वामीचरणी अर्पण. असं करता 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 6 किमोग्राफी झाल्या, 6 किमोग्राफी झाल्या आणि टॅबलेट किमोग्राफी सूट झाल्या. म्हणजे खरोखर डॉक्टर सुद्धा हैराण झाले की सराफ साहेब खरोखर तुम्ही काय करता मला सांगावं. आपल्या केंद्रातर्फे दिंडोरी प्रणित केंद्र जे त्र्यंबकेश्वरचं आहे तिथून सप्तरंगी काढा म्हणून आहे, तर माझी जशी किमोग्राफी चालू व्हायच्या आधीपासून मी सप्तरंगी काढा घ्यायला सुरुवात केली. कारण माझ्या मिसेसची धाकटी बहीण डॉक्टर आहे, ती भुसावळ केंद्राला आरोग्य विभागात कार्यरत आहे. तर तिने मला सांगितलं की ट्रीटमेंट चालू राहू द्या पण सप्तरंगी काढा घ्यायला सुरुवात करा. मग पहिली किमोग्राफी व्हायच्या आधीपासून मी सप्तरंगी काढा घ्यायला सुरुवात केली आणि 6 किमोग्राफी पूर्ण झाल्या, पण डोक्यावरचा एक केस सुद्धा गेला नाही.
आणि जेव्हा तुम्ही 6वी केमो घेऊन डायरेक्ट इकडे स्वामींच्या मठात आला होता, माझी लेक प्रसाद वाटप करत होती आणि तुम्हाला विचारलं होतं आजोबा हे काय म्हणून, तेव्हा तुम्ही सांगितलं मी डायरेक्ट केमो घेऊन आले, तेव्हाच आम्हाला समजलं की तुम्ही इतके ठणठणीत बरे होऊन आला होता.
गेला नाही. हो. सगळी स्वामींची कृपा आहे.
कृपा.
स्वामी नाम, श्री स्वामी समर्थ नामस्मरण करत राहा तुम्ही, तुम्हाला औषध घ्यायची सुद्धा आवश्यकता नाही. इव्हन डॉक्टर हैराण झाले की 8 किमोग्राफी, त्यांनी म्हटलं नाही 2 किमोग्राफी आणखीन घेऊ, काय साईड इफेक्ट झाला तर बघा तुम्ही. म्हटलं माझी तयारी आहे, द्या तुम्ही 2 काय तुम्ही सांगाल तेवढं घेऊ. 6 + 2 8 किमोग्राफी झाल्या तरी पण माझ्या डोक्यावर एक केस गेला नाही, मला काही त्रास झाला नाही, मला कुठलं पथ्य पाळावं लागलं नाही, कारण माझं एकच औषध चालू होतं, श्री स्वामी समर्थ. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला सांगावं वाटतं, मुलुंड पूर्व केंद्राचे जे केंद्र प्रमुख आहे गुरव काका आणि केंद्रातले जे पंच कमिटी मेंबर आहे, त्यांनी मला इतका धीर दिला, इतका धीर दिला की त्यांचं देणं मी कसं चुकवू या जन्मी, मला तेच कळत नाही. म्हणून एकच स्वामींना मागतो, श्वास असेपर्यंत माझ्याकडून जेवढी होईल तेवढी सेवा करून घ्या. केंद्रातले सर्व सेवेकरांना मी खूप ऋणी आहे. त्यांचा आधार मला घरातल्यांचा सुद्धा आधार नाही, पण त्या केंद्रातले जे सेवेकरी आहे, पंच कमिटी मेंबर आणि सगळ्या गुरव काका, कुणेकर साहेब या सगळ्यांच्या शुभेच्छा, स्वामींचा आशीर्वाद आणि सर्व सहकाऱ्यांचं प्रेम मला इतकं मिळालं, इतकं मिळालं की मला काही झालं होतं असं मला वाटतच नाही आहे. ऑपरेशनच्या वेळेला माझं वजन 75 किलो होतं, आज रोजी माझं वजन 82 किलो 50 ग्रॅम आहे. ही सगळी स्वामींची लीला आहे. नवीन वर्गात नवीन तरुणांना मी सांगावं वाटतं, खरोखर म्हणजे हट्टाने सांगावं वाटतं की खरोखर तुम्ही हा मार्ग स्वीकारा, म्हणून केंद्रामध्ये येत जा, काही करू नका, नामस्मरण करा, सेवा चालू ठेवा, जी मिळेल ती सेवा करा, हट्ट धरू नका मला ही सेवा पाहिजे ती सेवा पाहिजे.
ती सेवा पाहिजे, बरोबर.
आमच्या केंद्रातले जे तरुण वर्ग आहे, उदाहरणार्थ श्रेयस, नवनाथ, सगळ्यांची नाव तर काय मला सांगता येणार नाही, पण खरोखर म्हणजे त्यांनी गुरव काकांनी त्यांना हँडओव्हर केला आणि त्यांनी टेक ओव्हर केलाय.
चेतन सगळे, हो.
ते सेवेचा हेवा वाटतो, हरकत नाही, लेट का होईना पण स्वामींनी जवळ केलं. आणि एकच मागणं आहे आता, ज्यावेळेला श्वास बंद होईल त्यावेळेला मुखातून श्री स्वामी समर्थ निघाला पाहिजे. आणि जोपर्यंत श्वासात श्वास आहे, स्वामींनी माझ्याकडून होईल ती सेवा, होईल तेवढी सेवा करून घ्यावी.
श्वास आहे.
माझी 24 तास सुद्धा सेवा करायची इच्छा आहे.
तुमची सेवा खूप मोठी आहे, आम्ही बघतो ना नेहमी प्रत्येक गुरुवारी.
म्हणून केंद्रामध्ये भूपाळीचा एवढा मला वेळ लागला की एक दिवस नाही आला ना तर असं वाटतं एक वर्ष गेलं, आयुष्यातलं एक वर्ष फुकट गेलं. आणि प्रहरी सेवा तर काही विचारू नका हो. इतका आनंद मिळतो, इतका आनंद मिळतो की असं वाटतं श्वास आहे तोपर्यंत लुटून घ्या, लुटून घ्या. फक्त एकच आहे, स्वामीचरणी प्रार्थना, जेवढं मिळेल तेवढं लुटून घ्या. नामस्मरण, नामस्मरणासारखं औषध नाही.
नाही नाही.
श्री स्वामी समर्थ मंत्र तुम्ही चालता बोलता उठता बसता चालू ठेवा, माळ घेऊन बसायची आवश्यकता नाही आहे, फक्त नामस्मरण चालू ठेवा. तरुण वर्गाला सांगावं वाटतं, म्हणून केंद्रात या, ज्योतिषी बुवाबाजी याच्या मागे न लागता श्री स्वामी समर्थ हा मार्ग स्वीकारा. सगळ्या याचा एंड, ज्याप्रमाणे रेल्वेला छत्रपती शिवाजी टर्मिनस हे एंड आहे. तसं मानव जातीला श्री स्वामी समर्थ हा एंड आहे, यापुढे काहीच नाही. स्वामीचरणी प्रार्थना. सर्व केंद्र प्रमुख, गुरव काका, पंच कमिटी मेंबर, सेवेकरी, सहकारी सगळ्यांना माझा साष्टांग दंडवत. स्वामीचरणी प्रार्थना. जे काय मला मी अनुभवलं खरोखर म्हणजे स्वामींनी मला पुनर्जन्म सेवा करायची संधी दिली म्हणून स्वामींनी मला पुनर्जन्म दिला. नाही तर आज कॅन्सर पेशंटची काय कंडिशन असते आणि किमोग्राफी झाल्यावर सुद्धा केलं, CT scan केलं, सगळे रिपोर्ट आजपर्यंत नॉर्मल आलेले आहेत.
नाही हो.
ही सगळी स्वामींची कृपा आहे.
आणि thank you काका, तुमच्यामुळे आज तुमचा अनुभव इतका मोठा आहे.
श्री स्वामी.
आणि
बोलण्यामध्ये काही चुकलं असेल तर क्षमा असावी. स्वामीचरणी प्रार्थना करतो, क्षमा मागतो.
नाही नाही, काही चुकलं नाही. स्वामी दरबारात आपण आहोत आणि तुमचा अनुभव सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी मुद्दामून तुम्हाला तुमची भेट घेतलेली आहे, कारण असे बरेच अनुभव आता पुढे सांगणार आहेत लेडीज. तर सप्ताह काळात तर सगळ्यांसाठी स्वामी अनुभूती देतातच आणि खूप छान.
खरोखर शब्द नाही माझ्याकडे शब्द नाही आहे.
मला पण आता तुमचा हा अनुभव आणि स्वामी सेवेत आहात हे ऐकूनच भरून आलेलं आहे.
खरोखर ना किमोग्राफीला 1 रुपया द्यावा लागला, ना काही, ना काही, ना ऑपरेशन, ना टोटल मी माझं 8 लाख रुपये झाला, पण एकही रुपया मला भरावा लागला नाही. सगळं स्वामींनी सांभाळून घेतलं, स्वामींनीच मार्ग काढला.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
शिरोडकर. मी गेल्या वर्षी गिरनार केलं होतं आणि 5 पौर्णिमा केल्या होत्या. 5 मेला मला ब्रेन हॅमरेजचा झटका आला होता आणि मी वॉकरवर होते. 3 महिने बेडरेस्टवर होते. अगदी मला सर्व करावं लागायचं. माझ्यासाठी नर्स ठेवली होती माझ्या घरच्यांनी. आणि आज स्वामी कृपेने मी खाली सुद्धा बसायचे नाही आणि आज स्वामी कृपेने मी 7 दिवस समर्थांनी माझं पारायण करून घेतलं आणि मी पूर्णपणे अशी स्वतःहून उभी राहते.
व्हेरी गुड.
मला सपोर्ट घ्यावा लागायचा. आज मी बिना सपोर्टची इथपर्यंत येते मठापर्यंत आणि 7 दिवस माझी निर्विघ्न सेवा करून घेतली. त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद आहे स्वामी.
हा स्वामींचा चमत्कार आहे तुमच्या आयुष्यात घडलेला. परत नवीन जीवन आपल्याला मिळालेलं आहे. Thank you ताई.
दिवसामध्ये मला खूप काही म्हणजे समजलं आणि सगळ्यांकडे बघितल्यानंतर माझ्यापेक्षा जास्त वयाच्या स्त्रिया खाली मांडी घालून बसून पारायण करतायत. मला ते बघून खूप म्हणजे माझ्यामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण झाली की मी खाली बसू शकत नाही. पण अगोदर मी जेव्हा इकडे केंद्रात यायला लागले त्यावेळेला मी खाली बसू शकत नव्हते, म्हणजे खुर्चीवर बसूनच मी आरतीला वगैरे बसायची. पण आता मी खाली बसू शकते आणि इथे आल्यानंतर म्हणजे जो काही अनुभव मिळाला असेल तो मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. याच्या आधी स्वामींमुळे भरपूर माझ्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडलेल्या आहेत, इथून पुढेही घडतील अशी स्वामीचरणी आशा व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद. नाव सांगा आपलं नाव.
आशा मोहन ताजने.
कडे माझा भाऊ दीपोळीला आला नव्हता, मी जगन्नाथपुरीला गेली होती. त्याच्यानंतर माझा भाऊ घरी आला मला भेटायला, जेवण वगैरे करून तो निघाला आणि काय त्याला काय झालं काय माहीत नाही. खाली गेल्यानंतर त्याचा चष्मा राहिला म्हणून त्याने मला फोन केला. फोन केल्यानंतर मी चष्मा घेऊन गेली तर घरी तो रस्त्यावरच म्हणजे गेटच्या बाहेर स्वामींनी त्याला जाऊ दिलं नाही. गेटच्या आतच त्याला जो चक्कर आली, त्याची बीपी एकदम वाढली, तो तिथेच पडला. तेव्हाच्या तेव्हा त्याला ICU मध्ये टाकलं. ते 4 तासात स्वामींचं मी नाव घेतलं, त्याच्यावर रक्षा लावली, ताबडतोब तो म्हणजे एक रात्र त्याला तेवढा आराम मिळाला आणि तो सुखरूप घरी गेला. एवढं मी गुरुचरित्र पारायणाचं तुम्हाला ह्या आपण म्हणतो ना, आपण गुरुचरित्र का करावं, तर त्याचा अनुभव आता आम्हाला बहुतेक वेळा बऱ्याच वेळा आलेला आहे. म्हणून आता हे नवीन आहे म्हणून मी तुम्हाला आता या 15 दिवसातलाच आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं. श्री स्वामी समर्थ.
नाव सुजल परब. माझी आत्या इथे मुलुंड केंद्रामध्ये असते, ममता सावंत. तर ती मला बरेच दिवसापासून सांगत होती की गुरुचरित्राचं पारायण कर, पारायण कर. आणि तसं बघितलं तर मी दत्तभक्त आहे, म्हणजे मला दत्तांवर फार विश्वास आहे. पण दत्त मी स्वामींच्या मठात यायची, पण तेवढं माझ्याशी अटॅचमेंट कधी झालं नव्हतं. पण मी गिरनारवारी जेव्हा केली तेव्हाच माझ्या डोळ्यातून पाणी आलं. म्हणजे मला दत्तांबद्दल खूपच प्रेम आहे. पण मला नंतर कळलं की स्वामी समर्थ हे दत्ताचाच अवतार आहे. त्याच्यानंतर मी आत्यामुळे मठामध्ये यायला लागली आणि नंतर मला इथे आवड निर्माण झाली या मठामध्ये. गेल्या वर्षी पण मी सप्त्याला आली होती, तेव्हाही मला आत्याने बोलली की पारायण कर, पण असं मनापासून वाटत नव्हतं. आत्ता माझी गेल्या महिन्यातच म्हणजे गेल्या आठवड्यातच 15 दिवसा अगोदरच माझी गिरनारवारी, तिसरी गिरनारवारी झाली, महाराजांच्या कृपेनेच झाली. आणि आत्या मला म्हणाली आता तू पारायणाला बस, आणि ते शक्य झालं. मी बसली पारायणाला. आणि कसं आहे, पारायणाला खूप कडक असतं, म्हणजे भात नाही खायचा, हे नाही खायचं. आणि मी कोकणातली, त्यामुळे मला भाताशिवाय आमचं काही चालत नाही. पण त्याच्यानंतर मग चपाती, पण तसं काही वाटलंच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला मायग्रेनचा खूप त्रास आहे, म्हणजे प्रचंड त्रास आहे मला. मी एम्प्टी स्टमक राहू शकत नाही. आणि तुम्हाला सांगते, आज मी फक्त चहा पिऊन राहिली आहे, आतापर्यंत मी काहीच खाल्लं नाही आहे. आणि मला मध्ये कसं तरी झालं होतं, पण तरी पण आता काही वाटत नाही. आणि कालचा अनुभव सांगते, काल मी इथे पेपर वाटण्यासाठी इथे थांबली होती. तसं तर मी श्री गुरुदेव दत्त हा मंत्र बोलते, कारण मला तोच मंत्र येतो. मला माहित नाही म्हणजे स्वामींबद्दल आहे, पण स्वामी समर्थ येत नाही, श्री गुरुदेव दत्त मंत्र येतो. पण इथे मी उभी होती ना, तर हा स्वामींचा मठ आहे, प्रत्येकासमोर येताना मी श्री स्वामी समर्थच बोलत होती आणि ते महाराजांनीच माझ्या तोंडून श्री स्वामी समर्थ बोलवून घेतलं. म्हणजे तुम्ही दत्तांची भक्ती करा, स्वामींची भक्ती करा, किंवा जय शंकर जे स्वामींचे जे भक्त शिष्य होते त्यांची भक्ती करा, ती सगळी दत्त तत्वालाच जाते. आणि दुसरी गोष्ट मला एक सांगायचं आहे की नामस्मरण हे तुम्ही करत राहा, कारण मी खरं सांगते नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. आपण पारायण करतो, सगळं करतो, पण आपण नाम घेत नाही. तर तुम्ही तुमची कामं करता करता नामस्मरण करा, स्वामींचं नाम घ्या, दत्ताचं नाव घ्या, खरंच काही प्रॉब्लेम असतो ती सहन करण्याची ताकद मिळते. बस. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
माझा अनुभव ऐकून जा हा प्लीज. माझा खूप वेगळा अनुभव आहे. मी इथे मॉर्निंग वॉकला आणि योगाला येते नेहमी या ग्राउंडला, बरोबर. मी रोज इकडे फिरते आणि ह्या लोकांना सगळ्यांना बघत असते. मी असं म्हणजे या मार्गावरचं मला काही, मी झिरो आहे पूर्णपणे माझं नॉलेज, ओके. फिरताना मला असं वाटलं कधीतरी की आपण सेवा करावी, पण आता मी गुरुचरित्र 2 वर्ष झालं आणून ठेवलंय घरी, ओके, 2 वर्ष. आणि आज वाचेल उद्या वाचेल, आज म्हणजे माझी इच्छा होती, माझं बकेट लिस्टमध्ये होतं की मी गुरुचरित्र वाचणार, पण मला ते म्हणजे येतच नव्हता तो योग. आणि आता आणायचे मागच्या आठवड्यात स्वामीची जेव्हा पालखी निघाली, मी मयूरमध्ये राहते, माझ्या गेटच्या समोर पालखी आली आणि मी त्या दिवशी चावी विसरले होते म्हणून मी खाली आली आणि समोर पालखी होती, मी दर्शन घेतले आणि अक्षरशः सेवेकरीने पालखी माझ्या खांद्यावर दिली मला न मागता, ओके. तर मला मेसेज मिळाला की बाई तू आता गुरुचरित्र आणून ठेवलंय तर जा वाचायला, पारायण कर एकदाच. खरं सांगते मी, मला इतकं म्हणजे अंगाला काटा येतोय माझा, मला सगळ्यांना सांगायचं होतं हे. मी आता ग्रुपमध्ये सांगितलं होतं पण मला सगळ्यांना सांगायचं होतं. आणि मी थोडी नास्तिक टाईपचं नाही म्हणत, पण मी प्राण्या पक्ष्यांची सेवा करण्यात बिलीव्ह करते, मनुष्यांची सेवा करण्यात बिलीव्ह करते. पण हे फर्स्ट टाइम असं आहे की मला हे खूप आवडलं आणि मी मनापासून 7 दिवस मी जे पारायणला बसली ते माझं मोठं आव्हान होतं माझ्यासाठी आणि ते स्वामींनी करून घेतलं माझ्या हातून. I am very lucky. <laughs> Shri Swami Samarth.
Thank you दादा, thank you.
माझे मिस्टर पिठापूरला गेले होते, त्यावेळेस त्यांना दत्तगुरूंनी म्हणजे त्यांना पालखी खाली उभं राहायला सांगितलं, पालखी घ्यायला सांगितली. आम्ही पण होतो, आम्हाला पण घ्यायला होतं. आमच्या धानीमध्ये नसताना आम्ही 2 वेळा म्हणजे जाऊन आलो, आम्हाला 2 वेळा त्यांनी दिलं आणि आता ते पैसे देऊन पालखी घेतात. मग त्यावेळेस किती आम्ही भाग्यवान होतो की फुकट आम्हाला पालखी मिळाली. तसं स्वामी समर्थांचा मला दर महिन्याला प्रसाद येतो, दर महिन्याला. मी काही त्यांना सांगितलं नाही, माझे मिस्टर नाही आहेत गेले तिथपासून मी त्यांना सांगितलं नाही, पण ते तिकडून मला प्रसाद येतो दर महिन्याला. मी त्यांना म्हटलं अहो तुम्ही प्रसाद पाठवता, तर म्हटलं पैसे तरी या, तर म्हटलं अजिबात घेणार नाही, तुम्ही काही काळजी करू नका, मी सगळं देतो. आणि ते पूजा अर्चा सगळं करतात, ते म्हणजे तुमचे होम बीम सगळं सगळं करतात आणि प्रसाद पाठवतात. ही स्वामींची कृपा. आणि इथे मला खूप खूप म्हणजे आनंद वाटला, बरं वाटलं की किती तुम्ही सेवा करता, किती तुमचं पाठांतर आहे, तुम्ही किती अभ्यास केलात, आम्ही काहीच नाही केलं त्यापर्यंत. खूपच म्हणजे खूप अभिमान तुमच्या सगळ्यांचा खूप अभिमान मानतो आणि खूप छान सेवा आहे तुमची.
Okay,
अशीच आमच्याकडून सेवा घडू दे ही महाराजांना प्रार्थना करते.
धन्यवाद ताई.
स्वामी माझ्यासाठी सर्वस्व आहे. आज माझ्या कोरोनाच्या टाईममध्ये माझ्या मिस्टरांचं मोठ्यात मोठं ऑपरेशन होणार होतं, पण सगळ्या टेस्ट झाल्या आणि लास्टला शेवटची कोरोना टेस्ट होती, त्यावेळेस माझ्या ती पॉझिटिव्ह आली. आणि काय चमत्कार झाला, त्यांना माझा भाऊ आहे संतोष कोणेकर, मंत्रालयात राहतो, त्याने त्याच वेळेस अर्ध्या तासात त्यांना 7 हिलमध्ये ॲडमिट केलं. आणि काय चमत्कार झाला, 8 दिवसामध्ये त्यांचा जो पँक्रियाटायटिस होता तो त्याच्यातनं तो कोरोनामुळे साफ झाला आणि 7 लाखाचं ऑपरेशन ज्युपिटरमध्ये होणार होतं. त्याच वेळेस जेव्हा कोरोनात ते मुक्त झाले त्यावेळेस आम्ही ज्युपिटरला गेले, सांगितलं की बुवा आता ते मुक्त झालेले आहेत, आता ऑपरेशनचं काय करायचं, तर ते बोलले त्यांचा पँक्रियाटायटिस गायब झाला आहे. हा एवढा मोठा चमत्कार आज माझा त्या स्वामींनी दिला आहे. मी त्या स्वामींच्या सानिध्यात खूप खूप सेवा करते, त्याचं फळ मला त्यांनी खूप मोठं दिलं आहे आणि मी त्यांची खूप ऋणी आहे. आणि यात अजून मला असं शक्ती द्यावी की मी सगळ्यात जास्त काम स्वामींच्या ह्याच्यात करावं. आणि मला म्हणजे आज माझं कुटुंब पण सगळं स्वामी समर्थ लीन झालेलं आहे. आणि मी या परिवारामध्ये, आमचं हे मोठं कुटुंब आहे, हे मुलुंड केंद्र, हे म्हाडा केंद्र आमचं खूप मोठं कुटुंब आहे. आम्ही एवढं आनंदाने आज हा सप्ताह साजरा, आमची दिवाळीच असते, आमचा एक मोठा कसा लग्न समारंभ असतो त्याप्रमाणे आम्ही हा उत्सव मोठ्या याच्याने म्हणजे हे करतो, आनंदाने साजरा करतो. पण आज मला एवढं भरून येत आहे आणि ज्या दिवशी याची सांगता असते आम्ही एकमेकांकडे बघून एवढं रडतो की आपण 8 दिवस किती आनंदाने घालवले आणि किती उत्साहात आपण हा साजरा केला, उत्सव साजरा केला. आणि म्हणजे खूप भरून येतं मला. आणि स्वामी तुम्ही आमच्या पाठीशीच आहेत आणि असंच सदैव आमच्या पाठीशी राहो, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी, असं ते नेहमी म्हणत असतात आणि त्याची प्रचिती मला आलेली आहे. श्री स्वामी समर्थ.
Thank you, thank you.